दीपनगर येथील श्री शारदा माध्यमिक तांत्रिक व कनिष्ठ महाविद्यालयातील वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रम संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून स्वागत व शांतिगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांनी शिक्षणाबरोबर आपल्यातील वक्तृत्व, क्रीडा अशा विविध कलागुणांनाही प्राधान्य द्यावे, असे मार्गदर्शन प्रमुख पाहुणे मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांनी विद्यार्थ्यांना केले. तसेच आव्हाड यांनी बॉक्सिंग प्रशिक्षक सागर निकम यांच्या कार्याचा गौरव करत प्रमुख पाहुण्यांच्या जागी बसून विशेष सन्मान केला. मिळालेल्या विशेष सन्मानाने प्रशिक्षक सागर निकम भावूक झाल्याचे दिसून आले. रंगशारदा 2023-24 या स्नेहसंमेलनातील विविध स्पर्धेतील 90 विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आले. महान्यूज 19 करिता मी ममता निकम, भुसावळ.
त्यामुळे मला वाटतं की तुम्ही जर बाजूला बसला तर मुलं अजून रिलॅक्स होतील.